अमरावती जिल्ह्यातील तिवसा मतदारसंघातील वाघोली येथील शेतकऱ्यांना पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या प्रयत्नांनी न्याय मिळाला. रतन इंडिया पॉवर प्लांटच्या धुळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अखेरीस नुकसान भरपाई देण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ जवळील वाघोली येथील शेतकरी गेल्या तीन वर्षापासून त्रस्त होते. रतन इंडिया पॉवर प्लांटमुळे या शेतकऱ्यांच्या शेतात धुळीचे साम्राज्य पसरले होते. या धुळीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत होते. पिके जमीनदोस्त झाली होती. या संदर्भात जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्याकडे शेतकरी वारंवार तक्रार करीत होते. पालकमंत्री यांनी रतन इंडिया पॉवर प्लांट सातत्याने संपर्क साधून या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून दिली. सहा शेतकऱ्यांना सुमारे तीन लाख आठ हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्यात आली आहे. जया ठेले यांना नव्वद हजार रुपये, ओमकार ठेले यांना सत्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये, सुरेश कांबळे यांना चाळीस हजार पाचशे रुपये, सुखलाल चव्हाण यांना चौतीस हजार दोनशे रुपये, छबुलाल चव्हाण यांना चौवेचाळीस हजार तीनशे रुपये आणि ज्ञानेश्वर इंगोले यांना चौदा हजार चारशे रुपये मदत देण्यात आली आहे. शेतकऱ्यांना मदत मिळाल्याबद्दल पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी समाधान व्यक्त केले आहे.
रतन इंडिया पॉवर प्लांट हे माझ्या मतदारसंघामध्ये नांदगाव पेठमध्ये आहे आणि त्या ठिकाणी ॲशेसमुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. काही वर्षापासून त्या शेतकऱ्यांना कम्पेन्सेशन मिळालेलं नव्हतं, पण आज त्यांना भरघोस कम्पेन्सेशन मिळालेलं आहे आणि याचा आनंदही आहे. आत्ताच त्याचं डिस्ट्रीब्युशनही त्या ठिकाणी आम्ही कंप्लीट केलं.
Vidarbha news bureau, Amravati.